पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र शासनाचा सहाय्यक आयुक्त असल्याचे ओळखपत्र बाळगणाऱ्या एकाला रबाळे पोलिसांनी अटक केली. तो केंद्र सरकारचा अधिकारी असल्याचे सांगून प्रभाव पाडत असल्याची तक्रार पोलिसांकडे करण्यात आली. तीन दिवसापूर्वी त्याने I P एसचा गणवेश शिवायला दिल्याचे तपासात समोर आले. ऐरोलीमध्ये राहणारा डॅनियल डेव्हिड वाघमारे नावाचा तरुण केंद्र सरकारचा सहाय्यक आयुक्त सांगत असल्याची तक्रार रबाळे पोलिसांकडे करण्यात आली. राजकीय व्यक्तीवर प्रभाव पाडण्यासाठी तशा पदाचे ओळखपत्र दाखवले होते. तो सांगत असलेले पद आणि त्याचे वर्तन यावरून अनेकांना शंका आली. यामुळे त्याच्याविरोधात पोलिसांकडे तक्रार करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केंद्र सरकारचे बनावट ओळखपत्र आढळले आहे.
सर, एका डॅनियल नावाच्या व्यक्तीला अरेस्ट करण्यात आलं आहे. काय प्रकरण आहे?
नावाचा एक तरुण ऐरोली परिसरामध्ये राहत आहे. तो गेले दोन वर्ष झालं आपण आयएएस अधिकारी आहोत, I R S अधिकारी आहोत, महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहोत, अशी बनावट आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरामध्ये विविध शैक्षणिक संस्था, विविध कंपन्या या ठिकाणी जाऊन आपल्या बनावटगिरीच्या आयडेंटिटी कार्डच्या नावा नावाचा वापर करून तो फसवेगिरी करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही गोपनीय माहिती त्याची प्राप्त केली असता त्याची कुठल्याही प्रकारे सरकारी अधिकारी म्हणून नेमणूक असताना सुद्धा तो सरकारी अधिकाऱ्याची आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरात वावरत आहे व लोकांना फसवत आहे अशी माहिती मिळाल्याने गोपनीय यंत्रणेमार्फत आम्ही त्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर मयूर पाटील नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला या बाबतीत तक्रार दिल्याने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे एक राजनैतिक विसा बनावट मिळालेला आहे, एक आयडेंटिटी दोन आयडेंटिटी कार्ड मिळालेले आहेत आणि तसेच I P एसचा ड्रेस शिवायला टाकल्याचं एक टेलरची पावती मिळालेली आहे. त्यावरून त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे की तो कोणत्याही प्रकारे कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये कामावर नाही.
त्याचा उद्देश काय होता सर?
त्या उद्देश आणि त्यांनी किती जणांना फसवलेला आहे या बाबतीत आमचा तपास चालू आहे. नागरिकांना माझं आवाहन आहे की डॅनियल वाघमारेंनी जर सरकारी अधिकारी म्हणून तुमची ओळख करून घेऊन काही फसवणूक केली असेल तर रबाळे पोलीस स्टेशनकडे आपण संपर्क साधावा. या बाबतीत चौकशी चालू आहे. तो एक ग्रॅज्युएट मुलगा आहे.
काय
या बाबतीत कागदपत्रे मिळवणे प्राप्त बाकी आहे. त्यांनी ग्रॅज्युएशन असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे.